कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उसल. नव्या सरकारच्या शपथविधीनंतर आता मंत्रिमंडळाच्या विस्ताराचे वेध लागले आहे. संख्याबळानुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दहा तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सात कॅबिनेट खाती देण्याबाबत विचार सुरू असल्याचे समजते. भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून आल्याने त्यांचा मंत्रिमंडळातील वाटाही तेवढाच मोठा असल्याचे संकेत मिळत आहे. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी सोहळा गुरुवारी पार पडल्यानंतर आता महायुतीमधील तीनही घटक पक्षांच्या वाट्याला किती मंत्रिपदे येणार याकडे तिन्ही पक्षांच्या नेत्यांचे लक्ष लागून आहे. संख्याबळानुसार भाजप सर्वाधिक मंत्रिपदे मिळणार आहेत. त्या खालोखाल शिवसेनेला दहा कॅबिनेट आणि पाच राज्य मंत्रिपद देण्यात येणार आहे अशी चर्चा आहे. याशिवाय अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सात कॅबिनेट आणि तीन राज्यमंत्रीपद मिळणार असल्याची बोलले जात आहे. मंत्र्यांची संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या पंधरा टक्के म्हणजे त्रेचाळीस असते. त्यामुळे मंत्रिमंडळात जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्री होऊ शकतात. त्यातील किती कॅबिनेट मंत्री व किती राज्यमंत्री करायचे याचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या हाती असतो. दरम्यान शिवसेनेच्या पंधरा नेत्यांना मंत्रिपदे मिळणार असल्याची चर्चा असताना पक्षाकडून सहा ते सात नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. सध्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सर्व खाते आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे एकही खाते नाही. चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची दाट शक्यता असल्याची सूत्रांची माहिती आहे. शिवसेनेचे संभाव्य मंत्री उदय सामंत, दादा भुसे, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, दीपक केसरकर, संजय राठोड, भरत सेठ गोगावले, अर्जुन खोतकर, संजय शिरसाट, प्रकाश सुर्वे, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत, राजेश क्षीरसागर, आशिष जसवाल, निलेश राणे यांना शिवसेनेकडून मंत्रिपदे दिली जाण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून संभाव्य उमेदवारांची जी नावे सूत्रांकडून कळली आहे ती म्हणजे छगन भुजबळ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, संजय बनसोडे, धर्मराम बाबा आत्राम, अनिल पाटील, मकरंद पाटील. राज्यमंत्री पदासाठी sangramjagtap, इंद्रनील नाईक, सना मलिक यांची नावं फायनल झाल्याचं सूत्रांकडून कळत आहे. तर भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी जी आहे ती चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगल प्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्रसिंह राजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर यांची नावे फायनल झाल्याचं बोललं जात आहे. तर हा शपथविधी सोहळा चौदा डिसेंबर रोजी पार पडणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून कळालं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंटही करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे जाऊ नका, पाहत राहा Nagar Sangharsh news चोवीस तास.